त्या बाबळीपासून या बाबळी पोत, इकडली अक्की इकीन, तुई जिरीन, तुई जिरावली नाही ना मी म्हणा म्हणा. कोणती मुळे? अज्ञान. सासूचं सुनाचं भांडण झालं ना, सून म्हणती भूक भूक, तुला काय भुकायचं भूक, मला फक्त कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये आणि मग मी पाहते. नवी नवरी पाहिली ना तुम्ही? महिला म्हणलं नवी नवरी, यंदा लय नवरी आल्या, यंदा भाद्रपदात लग्न चालू आहे. मी म्हणतो महिना कोणता असू द्या, लग्न करून टाका, मरू दे, ती तिथी बी ती पाहिजे नाही, पहाटी जमलं का तांबड्यात लगीन, थांबला तो मेलाच. नवी नवरी पाहिली ना महिला म्हणलं नवी नवरी, इथवर हिरव्या बांगड्या, इथवर तळपायाला मेहंदी, केसाला मेहंदी, इथल्या फटी चमकी, इथं वेगळा कलर, यामध्ये खाचत एक कलर, या भवयांना एक कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर, काही वेळेस केस मोकळे, आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक बरं का. कोणत्या गुरुजी का होती काय व्याकरण शिकायला काय कळत नाही, पण सिस्टमॅटिक बोलणार. एव्हा तेव्हा केव्हा, कशा टिंब ती पागलच आहे ती. एव्हा तेव्हा केव्हा अय्या, एव्हा केव्हा अय्या, वाव वाव. आणि येईन त्याच्या पाया पडती, येईन त्याच्या पाया पडती, 5-50 रुपये मिळा त्या पाया पडायचे. आणि ती सासू म्हणती, जाऊ मोरबाई, माझ्या पप्प्याचं उशिरा झालं बरं, पण काम लय भारी झालं बाई, वस्तू लय खास मिळाली बाई, मी तर डोळे मिटायलाच मोकळे झाले पहिल्या आठवड्यात बरं का, पहिल्या आठवड्यात. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं तिचं जुगाड जमलं का तिला विचारायचं कसं काय, काय सांगते आणि काय ऐकते, हाय ते बरं आहे ग बाई, हाय ते बरं आहे, मा पप्प्या पार येडा झाला बाई, माझ्या सपनात नव्हतं मा पप्प्या एवढा बिघडल, पण पार कामातून गेला बाई. आता 2-4 दिवसापासून तो आथरू नाही पप्प्यास टाकीतो, आपलं तर डोकंच बंद झालं. मला तर असं वाटतं बाई नक्की त्या पुरीनं मा पप्प्याला काहीतरी म्हणा ना केलं. अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्यात आता. दुःख बांधवाली
हाय हा संसार, दुःख बांधवडे आहे हा संसार,
बांधवडी आहे हा संसार, बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार
सुखाचा विचार नाही कोठे.
सुखाचा विचार नाही
ए दुःख
बांधवारी हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा संसार, सुख बांधवारी हाय हा संसार, हाय हा
झाड वांज आहे, आता लागलाय कारण झाड वांज आहे, मुळी बस फिट झालं. अज्ञान मुळीला कोंब चार, हे खाली गेलं जमिनीत, वर आलं खोड, खोडाला आल्या फांद्या. झाडाच्या वर काय येईल? अरे मुळाच्या वर काय येईल? खोड. खोडाच्या वर काय येतील? फांद्या. आणि या अज्ञान झाडाला 12 फांद्या आहेत. ऐका आता एक एक फांदी पटापटा. ए 12च्या 12 ऐका. पहिली फांदी आहे काम. एका वाक्यात इंद्र संपला काम, चंद्राला डाग लागला काम, रावणाचं काम झालं काम, विश्वामित्राचं तप गेलं काम, वालीचा प्राण गेला काम, रावणाचं काम झालं काम, विष्णूला डाग लागला काम, शंकराला डाग लागला काम, आणि तुमचं माझं वाटोळं झालं काम. 6 पानाचा पेपर घ्या, 3 पानं बलात्कार आहेत सध्या. अडवले, उडवले, गाठवले, भोकसले, हणले, पळवले, फुस लावून पळवले, फुस फुस, आणि आम्हीच दाखवले. बरं मुली इतक्या बिंडोक झाल्या सध्या. महिला म्हणलं तुम्हाला राग येतो इंद्रिकेचा, येऊ द्या, शिवे द्या. पुरी सध्या चांगल्या पोरांनो प्रेमच करीत नाही. तुम्ही अभ्यास करा ह्या 4 वर्षात, doctor, engineer, CA, API, PI अशा पोरांनो पुरी काम प्रेम करीत नाही. पुरीने नुसता भंगार पोरांनो तडका उठवला, भंगार. थोडा गालात हसला, मिशा बिशा काढल्या, 2-4 इंग्रजी वाक्य बोलला, पोर त्याला बी लागली. आणि पोर काम काय करतंय? विहिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, लोकांच्या मोटरसायकली चोरीत आहे. आणि हे त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहते का डोळ्यावर?
हसण्यासारख्या लोकांना राग येतो कुशाल इंदुरीकरचा. ए राग येतो लोकांना. आज या 4 वर्षामध्ये अक्षरशः पोरीनी बाप रडवले आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत. काय म्हणते तुमचं? बोलत नाही. आम्ही बोलतो तर आम्ही गुन्हेगार ठरतो. आम्ही बोलतो तर आम्ही घोडे खायचे लोकांशी, आम्ही शिव्या खायचे. आज अक्षरशः पोरी अल्पवयीन आहेत, इतक्या मूर्ख पोरी आहेत. एवढे एवढं काय समजत नाही आपल्याला. जो आयुष्यात मध्ये बाप कधी रडला नाही तो बाप पोरीने ह्या 4 वर्षात रडवलाय महाराज. हे बा, संपत्तीला किंमत नाहीये, संस्कृतीला किंमत आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला पैशाने मिळणार नाहीत, काही गोष्टी परमार्थाचा ओलावा लागतो तेव्हा मिळतात. घरांमध्ये परमार्थाचा ओलावा पाहिजे. जो बाप कधी आयुष्य, एकच मिनिटात ऐका, जो बाप कधी आयुष्यात पोरीनं रडला नाही तो बाप पोरीने रडवला, रडला बाप. ज्या बापानं गरिबीमध्ये दिवस काढले तो रडला नाही, पण पोरगी पळून गेल्यावर रडला. आणि रडणारा बाप पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसाला म्हणतो, माझी मुलगी सापडून द्या, द्या हो माझी मुलगी सापडून द्या, माझा प्राण आहे. पोलीस म्हणतो, फक्त तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी मुलगी सापडून देईन. पोलिसाने मुलगी सापडून आणली तर तो बाप पोलिसाच्या पाया पडला. काय ए पाया पडला, काय गरज आहे त्याला? पण ए काय गरज आहे, पण पडला.
आणि पाया पडणारा बाप पोलिसाला म्हणला, मी माझ्या बायकोच्या गळ्यातले दागिने मोडील हो.
माझ्या काळ्या आईचा व्यवहार करेल.
फक्त मुलीनं त्या मुलाचा नाद सोडावा. पोरी पोलिसाला सांगितलं, माझा बापच माझा दुश्मन आहे.
आज बसलेल्या लोकांची चित्र आहेत.